अयोध्येतील श्रीरामचंद्र प्रभू मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पहिल्याच वर्धापन दिनाचे औचित्य साधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीची संजीवनी समाधी असलेल्या आळंदी येथील फ्रूटवाले धर्मशाळेच्या प्रांगणात हभप संग्राम बापू भंडारे महाराज यांच्या संकल्पनेतून सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले होते. या हिंदू महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे मंत्री नितेश राणे, आरोग्य दूत मंगेश चिवटे, हिंदू नेते मिलिंद एकबोटे, हिंदुत्ववादी वक्ते सागर बेग, कुणाल साठे, गणेश गरुड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो वारकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा पार पडला. यावेळी मंत्री नितेश राणे यांनी आपल्या भाषणात हिंदुत्ववादी प्रखर मते व्यक्त केली. ते करत असताना ते म्हणाले की आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवसाचा हिंदू महोत्सव साजरा करून उपयोग होणार नाही. 365 दिवस आयुष्यातील प्रत्येक क्षण हिंदू म्हणून अभिमानाने जगायला हवा. अशा महोत्सवांची गरज भविष्यात पडू नये हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. हभप संग्राम महाराज भंडारे या महोत्सवामागील विचार सर्व हिंदूंना एकत्र करणे आणि समाजाला सशक्त संदेश देणे हा आहे असे म्हणाले.
उत्सवाला सुरुवात करण्यात आलेली आहे वर्धापन दिनाला. आपण उपस्थित झालात, अनेक हिंदू संघटन उपस्थित होते, काय सांगाल याबद्दल?
आमचे मार्गदर्शक आदरणीय हबप श्री संग्रामबापू भंडारे यांनी एक संकल्पना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या समोर ठेवली की 22 जानेवारी 2024 रोजी आपल्या समस्त हिंदू बांधवांचं जे स्वप्न होतं की अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं राहावं आणि त्या ठिकाणी श्री रामलला विराजमान व्हाव्यात, ते आपल्या 100 कोटीहून अधिक हिंदू बांधवांचं स्वप्न गेल्या वर्षी साकार झालं. प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभहस्ते रामलला विराजमान झाले आणि तो दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने मला वाटतं दसरा दिवाळीपेक्षा कमी नाही. आणि म्हणून या दिवसाचं जे औचित्य आहे, हा दिवस दरवर्षी एक हिंदू ज्वाजल्य अभिमान दिवस किंवा हिंदू धर्माभिमान दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशा पद्धतीची एक संकल्पना आदरणीय हबप संग्राम बापू भंडारे यांनी मांडली. आणि त्यांनी आज श्री क्षेत्र आळंदी ठिकाण देखील असं निवडलं की ज्या ठिकाणाहून समस्त हिंदू धर्म, भागवत धर्माची परंपरा संपूर्ण देशामध्ये नेण्याचं काम होतं, त्या श्री क्षेत्र आळंदीमध्ये आज या 22 जानेवारीच्या रामललाच्या ज्या विराजमान झाल्याच्या एक वर्षाच्या पार्श्वभूमीवर आज या हिंदू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू धर्मयोद्धे श्री नितेशजी राणेसाहेब आज या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी देखील मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की हा जो आपला 22 जानेवारीचा दिवस आहे आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून दरवर्षी या दिवसाचं आयोजन अशाच पद्धतीनं आदरणीय संग्रामबापू भंडारे आणि या सगळ्या टीमचा जर आदर्श ठेवून प्रत्येक गावागावात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात भविष्यकाळामध्ये 22 जानेवारी दिवस हा अशा पद्धतीनं हिंदू महोत्सव दिन किंवा हिंदू धर्माभिमान दिन म्हणून जर साजरा केला गेला तर मला वाटतं पुन्हा एकदा हे हिंदुत्वाचं, हिंदुत्व रक्षणाचं, गोरक्षणाचं कार्य किंवा हिंदू समाजाचं जे संस्कार आहेत ते पुढे नेण्याचं काम अशा या कार्यक्रमांच्या माध्यमातून येणाऱ्या काळांमध्ये पिढ्यानपिढ्या होत राहील असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या हिंदू बांधवांनी जवळजवळ 500 वर्ष संघर्ष केला राम मंदिरासाठी अयोध्येच्या, कित्येकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानाचा, त्या संघर्षाचा सगळा परिणाम म्हणजे मागील वर्षी 22 जानेवारी 2024ला भगवान श्री रामचंद्र प्रभू भव्य मंदिरामध्ये पंतप्रधान मोदीजींच्या शुभ उपस्थितीत स्थानापन्न झाले, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. मग आता आपल्याला दिवाळी जितकी महत्त्वाची आहे, गुढीपाडवा जितका महत्त्वाचा आहे, तितकाच प्रभू श्री रामचंद्र प्रभूंच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा महत्त्वाचा हिंदू बांधवांसाठी. हेच जर परधर्मी यांच्या बाबतीत जर ही घटना घडली असती तर त्यांनी आज देशभर सोहळे केले असते. मग आपण एवढं आपल्यासाठी आज हिंदुत्ववादी सगळे सहकारी झटताय, आता प्रभूंची प्राणप्रतिष्ठा झाली तर हा वर्धापन दिन आपण हिंदू म्हणून दरवर्षी साजरा केला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढ्यानुपिढ्यांना माहीत पाहिजे की आमच्या पूर्वजांनी काय पराक्रम केला.
खऱ्या अर्थाने अनेक संघटन आपण या ठिकाणी एकत्रित केले, एका मंचावर
सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते 400 किलोमीटरवरनं 500 किलोमीटरवरनं इथं आलेत. पंचक्रोशी, आळंदी पंचक्रोशीतील सगळ्या हिंदुत्ववादी संघटना सहभागी झाल्या. अदृश्य शक्ती ज्या काम करतात हिंदुत्वासाठी त्या सगळ्या अदृश्य शक्ती पाठीशी खंबीरपणे हिंदू म्हणून उभ्या राहिल्या आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. या आळंदीमध्ये मी भंडारे नावाचा एकच व्यक्ती आहे, माझी इथं माझ्या रक्ताचा एक नातेवाईक नाही आहे इथं, पण हे जे आमचं हिंदुत्वाचं नातं आहे ते माझे सोयरे सज्जन सांगाती पाय आठवी ते विठोबाचे, आणि ते विठोबाचे सगळे पाईक मंगेश दादा मुंबईवरनं धावपळ करत फार बिझी होते, मुख्यमंत्री साहेबांसोबत होते, एकनाथ शिंदे साहेबांसोबत, पण त्यातून वेळ काढला की माझा एक सहकारी काम करतोय, त्याचा उत्साह खंडित होईल. दादा धावपळ करत आले. धर्मयोद्धे नितेश राणे साहेब मला म्हणाले होते, बापू मी 15 मिनटं देईल, मला खूप कार्यक्रम आहे, पण नितेश राणे साहेब आले आणि आमच्यासारख्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांना बळ देण्यासाठी एक तासभर थांबले. आणि भाषण तर मात्र आज तुफान फटकेबाजी आतषबाजी झाल्यासारखं भाषण झालं. माऊलींची समाधी आज डोलली असेल, त्यांना आनंद झाला असेल, कारण ते म्हणाले होते ना, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, माझ्या स्वधर्माचा जो सूर्य आहे त्याचा प्रकाश विश्वात पडो, हे माऊलींचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न कुठेतरी पूर्णाहुतीकडे चाललंय. आणि म्हणून आजचा मी सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, कार्यकर्ते, धावणारी पळणारी सगळी सहकारी, त्यांचे मला नाही प्रत्येकाचे आभार मानता आलेले, प्रत्येकाचा सत्कार नाही करता आला, स्वागत नाही करता आलं, पण त्यांच्या चरणावर मी मनपूर्वक नतमस्तक होतो, त्यांची माफी मागतो आणि हा सोहळा भगवान श्री रामचंद्र प्रभूंनी करून घेतला असं मला वाटतं.